माणसाच्या दुःखी राहण्याची मूळ कारणं आपण आजच्या या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. माणसाच्या दुःखाचं मूळ कारण म्हणजे माणूस नेहमी काहीतरी पकडून राहतो. पकडून राहून तो असं समजतो की तो सुरक्षित आहे, पण हीच पकड त्याला बंधनात आणते आणि या बंधनामुळे तो दुःखी होतो. आयुष्य एका नदीसारखं आहे, ती आपोआप वाहते, कोणाच्या आदेशाने थांबत नाही ना कोणाच्या योजनेने चालते. जेव्हा माणूस या नदीला थांबवू पाहतो ती आणखीन रागवते, पण जेव्हा तो तिच्या प्रवाहात वाहायला लागतो तेव्हा तिचा थंडगारपणा, गोडवा आणि संगीत त्याला स्पर्श करायला लागतं. सोडणं म्हणजे हार मानणं नाही, सोडणं म्हणजे सगळ्यात मोठं धाडस आहे. जो सोडू शकतो तो जिंकू शकतो. पकडण्यात भीती आहे, पण सोडण्यात विश्वास आहे. आयुष्यात पकडण्याची सवय तुम्हाला भूतकाळात अडकवते, आठवणींमध्ये कैद ठेवते किंवा भविष्यातल्या भीतीमध्ये अडकवते. वर्तमान तुमच्या हातून सरकत राहतं. तुम्हाला नक्कीच लक्षात आलं असेल की जर मूठ आवळून बंद केली तर हवा पण थांबत नाही आणि हात उघडला की हवा थांबून राहते. सोडणं म्हणजे तसंच खुल्या हाताप्रमाणे आहे. जेव्हा तुम्ही सोडता तेव्हा जीवनावर तुमचा विश्वास जन्म घेतो, तुमच्या अस्तित्वावर तुमचं समर्पण फुलतं आणि मगच जीवनाची अनंत करुणा तुमच्या आत उतरते. जितकं तुम्ही घट्ट पकडता तितकंच गोष्टी तुटत जातात. नात्यांचं तसंच, संधीही आणि स्वप्नही. आणि जितकं तुम्ही सोडणार तितकंच सगळं सहज आणि संतुलित होत जाणार. पकडण्याचा अर्थ म्हणजे स्वामित्व असतं, मालकी हक्क दाखवणं असतं. सोडणं म्हणजे प्रेम असतं. प्रेम कधीही स्वामित्व करत नाही, मालकी हक्क दाखवत नाही, बंधनात ठेवत नाही. प्रेम मुक्त करतं. तुम्ही कोणाला पकडून प्रेम करू शकत नाही, कारण पकडून ठेवण्यामध्ये भीती आणि असुरक्षितता असते. जेव्हा तुम्ही प्रेमाला सोडता तेव्हा ते आणखी खोल आणि सुगंधित होतं, परत येतं. म्हणून जितकं तुम्ही जीवनाला, आयुष्याला नियंत्रित करता तितकंच जीवन तुमच्या हातून सुटतं. नियंत्रण सोडलं की जीवन तुम्हाला सांभाळतं. सोडणं निष्क्रियता नाही. सोडणं म्हणजे तुमच्या जीवनापासून पळणं नाही. जबाबदाऱ्या सोडू नका. सोडणं म्हणजे तुम्ही कर्म करा, पूर्ण जागरूकतेने, पूर्ण प्रामाणिकपणे, पण फळाबद्दल आसक्ती सोडा. जे कर्म केले आहे त्याच्या परिणामांची चिंता सोडा. मी हे केलं तर ते मला मिळेलच अशी भावना धरू नका. हेच गीतेचं सार आहे. कर्म करा पण फळाची काळजी करू नका.
जेव्हा तुम्ही फळाची काळजी सोडता तेव्हा कर्म ध्यानात बदलतं, त्याची तपश्चर्या होते, आनंद होतो. सोडल्यावर तुम्हाला हलकं वाटतं, जसं एखादं जड ओझं खांद्यावरून उतरवलं आणि तुम्ही अचानक पंखासारखे हलके झालात. हलकं झाल्यावरच तुम्ही उडू शकता, खोलात जाऊ शकता, शांततेत बुडू शकता. जेव्हा तुम्ही घट्ट धरता तेव्हा भीती येते, ताण येतो, झोप उडते, रक्तदाब वाढतो. जेव्हा तुम्ही सोडता तेव्हा शरीरातील सगळी बंधनं सुटू लागतात, मन शांत होतं, आरोग्य आपोआप सुधारतं, आरोग्य पुन्हा वापस येतं. सोडणं म्हणजे ध्यानाचं दार उघडणं. तुम्ही ध्यानात फक्त तेव्हाच जाल जेव्हा तुमचं मन काहीही पकडणं थांबवेल. ध्यानात कुठलीही योजना नसते, कुठलीही पकड नसते, फक्त असणं असतं. आणि जेव्हा फक्त असणं कमी होतं तेव्हा आतल्या मनाला शांतता जन्मते. तीच शांतता तुमची सगळ्यात मोठी ताकद असते. सोडणं तुम्हाला सध्याच्या क्षणात आणतं, वर्तमान काळात आणतं. पकडून ठेवणं हे नेहमीच भूतकाळ आणि भविष्याशी जोडलेलं असतं. तुम्ही भूतकाळातील एखाद्या आठवणीला पकडून बसलेले असता किंवा भविष्याच्या एखाद्या शक्यतेला. म्हणून तुम्ही सध्याच्या क्षणात जास्त वेळ जगू शकत नाही. जेव्हा तुम्ही सोडता तेव्हा भूतकाळ आणि भविष्य दोघांची पकड तुटते आणि तुम्ही या क्षणी म्हणजे चालू वर्तमान काळात थांबता. हा चालू असलेला क्षण खरा आहे. हा क्षण देव आहे. हा क्षण आयुष्याचा सण आहे. सोडणं म्हणजे अस्थायीपणाला मान्य करणं. नातं, परिस्थिती, शरीर, वेळ सगळी बदलत राहतात. हा बदलच आयुष्याला सुंदर बनवतो. काहीही बदललं नाही तर आयुष्य कंटाळवाणं झालं असतं. पण आपण या अस्थायीपणाला मान्य करत नाही. आपण घट्ट धरून बसतो आणि तिथूनच आपली वेदना सुरू होते. सोडणं म्हणजे तुमचं आयुष्याच्या बदलत्या रूपाला एक खेळ म्हणून पाहणं. अनुभव येतात, काहीतरी शिकवतात आणि निघून जातात. त्यांना धरून ठेवू नका. जेव्हा तुम्ही एखादा अनुभव पकडत नाही, धरूनच ठेवत नाही, तेव्हा तो अनुभव ज्ञान बनतो, नाहीतर ते ओझं बनतं. तुम्ही पाहिलं असेल, मूल खेळणं धरून बसतं, कुणी घेतलं तर रडतं, मोठं झाल्यावर कळतं की खेळणं सगळं काही नाही. तसंच जेव्हा आत्मा परिपक्व होतो तेव्हा तो समजतो की नाते, पैसा, प्रतिष्ठा हे सगळं तात्पुरतं आहे. त्यांना धरून रडण्यात काहीच अर्थ नाही. सोडल्यानेच आत्म्याला परिपक्वता येते. सोडणं म्हणजे मृत्यूची भीती तोडणं. मृत्यूची भीती असते कारण आपण सगळं काही धरून बसलोय. ज्यानं सोडलं त्यासाठी मृत्यू ही शेवटची मुक्ती ठरते.
काहीही हिसकावण्यासाठी किंवा गमावण्यासाठी राहत नाही. म्हणूनच संत मरणाच्या वेळेसही हसतात, कारण त्यांनी आधीच सर्व काही सोडून दिलेलं असतं. अहंकारही, इच्छा देखील, नाती देखील. जेव्हा तुम्ही गोष्टी सोडता तेव्हाच तुम्ही मोकळे होता. हीच मोकळीक म्हणजे खरा आनंद आहे. हीच मुक्ती आहे. हीच आत्म्याची पूर्णता आहे. सोडणं तुम्हाला दाखवते की अस्तित्व आधीच संतुलित आहे. हे तुम्हाला शिकवते की आयुष्य नियंत्रित करण्याच्या तुमच्या प्रयत्नांची काहीही किंमत नाही. सगळ्यात मोठा राजा सुद्धा मरणापासून वाचला नाही. सगळ्यात श्रीमंत माणूसही दुःखापासून मुक्त झाला नाही. सगळ्यात ज्ञानीही भविष्य बदलू शकला नाही. आपण काहीतरी नियंत्रित करू शकतो किंवा आपल्या नियंत्रणात आहे हा विचार असणं म्हणजेच तुम्ही भ्रमात जगत आहात. आणि जेव्हा हा भ्रम निघून जातो तेव्हा आपल्याला कळतं की जीवन आधीच बरोबर चाललंय. अस्तित्व तुम्हाला तेच देईल जे तुमच्यासाठी योग्य आहे. म्हणून तुम्ही गोष्टी सोडता तेव्हा मनात एक खोल विश्वास निर्माण होतो. गोष्टी सोडणं म्हणजे आळस नाही, ते सक्रिय विश्वास ठेवण्यासारखं आहे. आपलं काम करत राहायचं आणि त्याचा परिणाम जीवनावर सोडायचा, याला समर्पण म्हणतात, याला ध्यान म्हणतात, याला प्रेम म्हणतात. सोडणं आत्म्याला मोकळं करतं, तुमची सृजनशीलता जागवतं. जेव्हा मन भविष्याची चिंता करतं तेव्हा सृजनशीलता श्वास सोडते, ती मरते. जेव्हा तुम्ही सगळं सोडता तेव्हा मन अधिक खुलतं, नवीन ऊर्जा, नवीन विचार, नवीन उत्साह घेऊन येतं. महान कलाकार, कवी, संगीतकार म्हणाले आहेत की त्यांची सर्वोत्तम रचना तेव्हा झाली जेव्हा त्यांनी ताबा सोडला. ताबा सोडल्याने प्रेम अधिक खोल होतं. जेव्हा तुम्हाला कोणाला पकडून ठेवायचं असतं तेव्हा तुमचं प्रेम ओझं बनतं. पण जेव्हा तुम्ही सोडता तेव्हा प्रेमाची खरी खोली कळते, समजते. कारण प्रेमाचा स्वभावच, प्रेमाचं मूळच, त्याचा पायाच स्वातंत्र्य आहे. जे खरंच प्रेम करणं जाणतात ते ताबा सोडणं सुद्धा जाणतात. आणि त्यांना हे कळतं की जेव्हा तुम्ही सोडता प्रेम आपोआप परत येतं, अगदी आधीपेक्षा अधिक खुलेपणानं, मोकळेपणानं. सोडणं फक्त बाह्य परिस्थितीपासून हात सोडणं नाही, पळून जाणं नाही, तर आतल्या संघर्षांना संपवणं आहे. प्रत्येकाच्या मनात काही आठवणी, अपमान आणि अपेक्षा असतात. हे सगळं आपल्याला एखाद्या साखळदंडासारखं भूतकाळाकडे खेचून नेतं आणि सध्याचं जगणं विसरायला लावतं.
सोडणं म्हणजे हे जुने ओझे उतरवणं. जेव्हा भूतकाळाचं ओझं कमी होतं तेव्हा वर्तमान हलका वाटतो आणि भविष्य आपोआप उजळत जातं. तुम्हाला वाटलं असावं की सोडलं तर सगळं बिघडेल, पण खरं तर उलट होतं. जितकं तुम्ही घट्ट धरता तितकं सगळं तुटत जातं आणि जितकं तुम्ही सोडता तितकंच सगळं सोपं आणि संतुलित होतं. विश्वास ठेवा की अस्तित्व तुम्हाला तेच देईल जे तुमच्यासाठी बरोबर आहे. जेव्हा तुम्ही सोडता तेव्हाच आतलं आकाश उघडतं, तेव्हाच तुम्हाला जाणवतं की तुम्हाला काहीही कमी नव्हतं, तुम्ही आधीच पूर्ण होता. पकडून ठेवण्याने तुम्हाला या सत्यापासून अंध केलेलं होतं. सोडणं म्हणजे आत्मसमर्पण. असं मानणं की मी एकटा सगळं करू शकत नाही, मला अस्तित्वावर विश्वास ठेवायचा आहे. हा विश्वास तुम्हाला हलकं करतो. जेव्हा तुम्ही समर्पित होता, जीवन तुम्हाला वर उचलून नेतं आणि जेव्हा तुम्हाला उचलून नेलं जातं तेव्हा तुमच्या अंतरात्म्याच्या खोलात तुम्ही जाता. हे सोडणं म्हणजे ध्यान आहे आणि हीच मुक्ती आहे, म्हणजेच आत्म्याची प्रगल्भता आहे. म्हणून आतून प्रगल्भ व्हायचं असेल, टेन्शन फ्री जगायचं असेल, आनंदात राहायचं असेल तर गोष्टी सोडता यायला हव्या. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक आणि शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया नवीन एका व्हिडिओमध्ये नवीन सकारात्मक विचारांसह.